नमस्कार मंडळी, कसं आहेत तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. आपण आलेलो आहे शेतात. शेतात आज चाललेली आहे मकाची कणसांची खुडणी. तुम्हाला दाखवते कसं काय ते. हे पहा आपली मका, कणसं खुडल्यात इकडं. तिकडं कडंपर्यंत कणसं खुडलेली आहेत ही. अजून इकडं राहिलेली आहेत कणस, कणसं खुडायची. ऊसात लावलेली आहे मका. साधीच मका आहे आपली, जनावरांना खायला केलेलं आहे ऊसात. हे पहा इकडे पण खुडले. लांबपर्यंत आहे मका, भरपूर मका आहे. कणसं पण भरपूर गावल्यात. दिवाळीचा सण चालू आहे. काही दिवाळी केली आहे, काही राहिली आहे. थोडी राहिली करायची, ती करायची आता थोड्या टायमानंतर दुपारून. आता बघा कसं वातावरण आहे आपल्या इकडं. भरपूर ऊन झालेलं आहे आता. मका पण तोडायची उरकली पाहिजे आपल्याला आता, कणसं खुडायची. पावसाचं काय वातावरण नाही, पण ऊन जास्त पडले, सांगता येऊ शकत नाही. पाऊस पण येईन दुपारून, त्याच्यामुळे आपल्याला उरकून घेतलं पाहिजे. चला तर भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला माझा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.